काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित आता सी मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक आधुनिक युगातील विजय फर्निचर आपल्या घरात फ्लॅट मध्ये पीव्हीसी सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा अभिजित शिबिराची बैठक आहे विधानसभेची निवडणूक उमटण्यावर आहे आणि ती जिंकायचं आपला निर्धार आहे तो निर्धार आपण कसा पार पडावा परत महाराष्ट्रात भरवता सरकार यावं आणि ते येण्यासाठी आपण काय प्रयत्न करावे याच मार्गदर्शन त्याचबरोबर तुम्ही गेली अनेक वर्ष आपल्या विभागात आपल्या गावात तालुक्यात शहरात जे काम करतात ज्या मतदारांसाठी काम केलं त्यांना परत एकदा जाग करण आणि भारतीय जनता पक्षाच्या किंवा मायपीच्या उमेदवाराला मतदान करायला प्रवृत्त करणं आपलं का सुरवातीला या ठिकाणी प्रस्ताव मांडले त्यामध्ये माननीय पंतप्रधान आपले नरेंद्र मोदी साहेब हे लागोपाठ तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले हॅट्रिक है कोर्ट गेले आणि म्हणून आपण त्यांचं अभिनंदन केलं अभिनंदन प्रस्ताव पण त्याबरोबरच अनेक जणांनी उल्लेख केला की जसे जास्त वेळ घेणार नाही पण माननीय पंतप्रधानांनी गेल्या दहा वर्षात या देश देश कुठे होता आणि कुठे आणत देशात त्यांनी विविध वर्गाला प्रगतीकडे नेण्यासाठी जे मार्ग सुचवले आणि त्याचे प्रस्ताव म्हणून अमरवजाला करत आहेत त्या सर्व योजना तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना ज्ञात आहे जे भाषण केलं सगळ्यांना ज्ञात आज ते प्रस्ताव सांगण्याऐवजी गेल्यामध्ये हो तीन चार गेल्या दहा वर्षात जेव्हा प्रस्ताव मांडला तेव्हा प्रमोदन झालं असतं तर आता सगळे प्रस्ताव हजारो प्रस्ताव नाही ला, लाखो प्रस्ताव आले वेगवेगळे त्याच्यामध्ये ऐशी कोटी गरिबांना धान्य कोरोना काळामध्ये माननीय पंतप्रधानांनी सुरू केली आतापर्यंत कुठल्या पंतप्रधानाने धाडस केलं नाही ऐंशी कोटी गरिबांना मोफत धान्य दिलं आजही देत आहेत पुढच्या पाच वर्षही देणार आता त्यांनी जायचे ना पाच वर्ष पुढे हे तुम्ही लोकांना सांगायला पाहिजे तुम्ही धान्य घेताय ना हे मोदी देत आमचा पक्षाचे प्रमुख आहेत भाजप देत हे सांगणं आवश्यक आहे आता सांगून आता किती सुस्तीला प्रश्न आहे आपण समाजसेवक आहोत आपण कोणी साहेब नाही त्यामुळे मी अमुक आहे मी अमुक होतो नाही मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केंद्रीय मंत्री, मंत्री होतो तरी जनसेवक आहे तरी समाजसेवक आहे कोणी हिडेवार वाचला नसेल वाचा समाजसेवक कशाला म्हणतात त्याने दिले समाजसेवक कसा आणि सोशल वर्करचा फरक पण सांगितला आहे आजकालचे सोशल वर्कर आला साहेब आमचे काम करा कर। गाडी सोशल वर्कर म्हणतात आणि स्वतः ते के करूं देना ते पैसे खर्च करून त्या माणसाला अधिकाऱ्याकडे देणं काम करून देण त्याचं समाधान करता हे समाजसेवक आणि तेव्हा तुम्ही माननीय मोदी साहेब हे अकरावा वर्ष आहे मी जगून त्याला पाहिले आहे कॅबिनेटला असताना मंत्री असताना एक दिवशी परदेश फ्रान्सला गेले असून आणि आज दुसऱ्याशी कॅबिनेट होती अकरा वाजता सकाळी चारचा फ्लाइट होतो त्यांचं तिथून हे सहाचा जवळपास सा, मी असं ग्रह केला की आता काय आजची कॅबिनेट होत नाही तरी पण त्या राहिलो आणि मग आपण भेट फटका मारून पावणे अकरा ला जिथे आलो मोदी साहेब खुर्चीवर बसले ते आमची सगळ्यांची वाट पाहत पुन्हा सकाळी एवढं येऊन बोलले नाही की आज कॅन्सल करूया आपल्या एखादा नेता आपल्यापैकी असतात ते दार आहेत आज नाही ते याला झोप काढायचं आपली वागणूक आपलं बोलणं चालणं समाज हिताच आहे आपल्या सोबती आहे कार्यकर्ते त्यांच्यासाठी आहे त्याचा आत्मपरिश्रम व्हायला पाहिजे आत्मपरिश्रम कसे वागतो आपण आणि निवडणुकीत कसे वागतो आपण लहान निवडणूक नसतात तेव्हा कसे वागतो आणि निवडणूक आली तर कशी विनम्र होतो हा फरक फारच आम्ही अनुभव मी आजकाल नाही प्रभू माझ्या बीजेपीचे शिवसेनेत चेंबूर त्याने अनेक उदाहरण सांगितली जेव्हा युती झाली ते युती झाली तर मी बरोबर असतो आणि तुला गाडी एक गाण एका शहरातून चाललो तर मुंडे पण शहरातून जाताना गाडीची काच बंद नाही ठेवायची तुम्हाला सगळ्यांना सांगतोय उघडी ठेवत लोकांनी पाहिले तुमच्याकडे हात करा त्याने हात दाखवून हात काय जात नाही म्हणे आपले पैसे जात नाही यालाच माणूस की म्हणतात आणि ते करतात साधा सरपंच झाला ना काल बंद होतो बंद होतलं वाढलं मोदी साहेब परवा चार दिवसापूर्वी माझ्या कुटुंबाला घेऊन मोदी साहेबांना भेटायला गेलो आम्ही एकदूण सात गे। जण गेलो आणि या त्यांच्या कॅबिन मध्ये गेलो मोदीने पहिले आपलं काही सांगत नाही गेले म्हणजे नातू छोटा आठ वर्षात त्याला जवळले ते बरीच काय त्याच्याशी बोलले नितेशजी बोलले प्रत्येकाने के विचार केली आपण आपल्या काळात कार्यकर्ते किती जणांची करतो कसा आहे तुझे घरचे कसे आहे बरे किती विचारतो फक्त निवडणूक आली उमेदवारी आपली मिळते असं कळलं तर न वाकायचं पण वा हा <laughs> आपला भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये असावा संतिन दिग्ग्रह अन्य पक्षापेक्षा भाजपचा कार्यकर्ता वेगळा असला पाहिजे हा वेगळेपणा भाजप आत्मसात करा आणि समाजामध्ये कार्यान्वित करावं भाजप असा आहे भाजपचे आमचे पंतप्रधान आहेत महिलांसाठी किती योजना आणल्या आणल्याच किती योजना आणल्या महिला सक्षमीकरण महिलांचं सबलीकरण कोणता क्षेत्र त्यांनी सोडला शेतकऱ्यांचं सोडलं उद्योजकांनी सोडलं बेकार्यांचं सोडलं शिक्षण देणाऱ्यांच सगळ्या क्षेत्रात त्यांनी काल योजना आणल्या आता काम आहे जर पुढे पराभव होत असेल तर तो आपल्याच त्या योजना लोकांपर्यंत गेला नाही म्हणून हे असता तर लोक मध्ये दिलास असं समजत प्रत्येकाने आत्मपर्षित करा साहेब वागतो वागतात अडी कसे वागतो काय कठीण आहे आपल्याला हक्काचे दोन उमेदवार आपण आज मागतोय राजेंद्र ज्या भाषेत मागितले ठणकोन मिळाले पाहिजे आमचा आहे तुम्हाला सर्वांना सांगायच मोदी साहेबांनी ज्या योजना दिल्या पुस्तिका आणता माझ्या जवळही प्रमुख बीजेपीने दिलं पक्षाने पण तिची अंमलबजावणी झाली तर काही कठीण कठीण प्रत्येक जर माझ्या निवडणूक अनुभव घेऊ तरी मी तुम्हाला सांगतो माझ्या निवडणुकी मला ने तर माननीय मोदी साहेब नड्डाजी अमित शाह यांनी तिकीट मी तर सांगत तुझं वर झालं एवढी वर्ष निवडणूक लढवत सर मुझे नाही चाही ना राज्यसभा समाचार ना लोकसभा समज नाही राणी गेम आपको छोडे नाही नाही सर असं मी बिझनेस मेला कर ओ मुझे मालूम आहे आपको छोडे देणे थी ठीक थी। आहे मग तिकडे शेवटी मिळाली मी लढलो तुम्ही लढलात माझ्यासाठी पण मी निहालो प्रत्येक कार्यकर्ता निहाळतो पाहत होतो काय करतोय कसा बोलतोय कसा चालतोय त्याच्या चालीमुळे बोलण्यामुळे मला किती मत मिळणार आहे मी कॅल्क्युलेट करणार उमेदवार होतो आणि माणूस आहे कोणी सांगितलं बघा आम्ही हे केलं मला माहिती मला काय केलं काम त्यांनी नाही केलं ते मतदान दिलं नाही दिलं सगळ्यांना मी धन्यवाद देतो सगळ्यांचा घरूनही सगळ्यांचा मी आभार मी काही नाही निवडून आल्यावर कशाला दोष द्यायचा एक विचार करतील अ राणेला का नाही तिला राणेत काय कमी येईल राणेला आतापर्यंत जेवढी पदे मिळाली तरी पदावर अपयशी राणे ठरला का, का कोणी सांगावं हो। एक तरी भारभवना मला वाटत एखादा नेता एखाद्या पुढारी एखादा आमदार खासदार मंत्री एखाद्या भागात होऊन चालणार नाही त्यांनी असंख्य निर्माण केले तर त्या भागात समृद्धी येते विकास जात होतो आणि त्यासाठी प्रयत्न होतो त्यासाठी प्रयत्न टाळे महाराज नाही सौतीस वाजले काही हजार असे असे असते आणि पत्रकारांकडे ते पण असतात बांधण असं तुम्ही कार्यकर्ते आम्ही कार्य करतो आपले वरिष्ठ नेते आपल्याकडे पाहताय काय राजतोय काय नारायण राणे आणतायत काय जकार आणताय काय बाळमाणे आणताय त्यांच्या भागात काय आहे तुम्हाला सांग आपले नेते मोदी साहेब छोट्या छोट्या गोष्टी वाचतात आणि जीवन पाहतात नितेश ना त्यांनी एक प्रश्न विचार केवळ आपण कर रहे? कोण मार्गदर्शन करणार घटना टीव्हीवर दाखवलेलं सांग म्हणजे नेते बघा बारखायने आपल्या कार्यकर्त्याकडे लक्ष कस देतात जवळची निर्देश जाणीव झाली आणि अधिक कार्यरत होणार अधिक कार्य प्रोत्साहन मिळणार आणि तो कार्यर आता मी एवढीच पदं मुख्यमंत्री वगैरे सगळी पदे मिळाली मी परवाच्या दिवशी देवेंद्र आणि मुख्यमंत्र्यांकडे गेलो कारण मी त्या उद्धव ठाकरेची एक स्टेटमेंट वाचली आणि त्याचा ट्विट मी काल केला तुम्ही वाचला अशी ट्विट केलं त्याच्या भाषेत मी त्याला उत्तर मी देवेंद्र आणि मुख्यमंत्री सांगितलं मी गणपती संपतात मी मराठवाड्यात चाललो मी था। मराठवाड्यात जाणार निर्माण व्हावा आणि भाजपची भूमिका घेऊन मी जाणार तुम्ही कोण या न या मी जाणार बघूचा धरंजय काय करतो आता नको काय म्हणत मराठीत म्हणणं ना देखला देवा दे एक तुम्हाला सांगतो मी हे ठरवलं आज का उमटा जोही पंतप्रधान बोलता काय संबंध आहे उद्धव ठाकरेचा तुझ्या कुठल्या कामात आले व्यक्त्य ते केला ते काय केला का तो आमच्या मोदी साहेबांना बोलतो देखील काय बोलला तुम्ही वाटलं असेल ऐकलं असेल तेच अमित ते एक आमच्या देवेंद्र ना तो जरंगे काय आणि तो उद्धव त्याला टाकेट मी काल बोललोय देवेंद्र एकता नाही आम्ही आहोत आहे ना आम्ही आहोत देवेंद्रसाठी पक्षासाठी रस्त्यावर यायला पाहिजे असं ना नाही आहे बीजेपी कार्यकर्ते रस्त्यावर येऊ नये काय काय बाळा हाय पण जोडत बोलत नाही <laughs> अस पाहिजे कोण आपल्या वाटेल आपल्या नेत्यांच्या येणार नाही आताही सांगा ना आमची सत्ता परत ये ना सत्ता येणा सत्ता आणली तर आपण मागाय मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना अधिकारी देऊ साहेब हे आमचं निवेदन घ्या आमच्या रक्तागिरीमध्ये पाहिजे सांगू शकता आज दुसरे आले तर हे असे ऐकते वाले आले तर आवड्याचा आहे आले तर तुम्हाला कॅबिनच्या जवळ तरी घेणार काय नाही घेणार अहो आपल्या हक्काचा माणूस मिळवावला मिळवला आणि आपल्या जगदार साहेबांनी सून सांगितले ना ती सून या काळात तिथे पूर्वीची आता ना बरोबर ना मला लागू नये कोणी आणि आता एवढी वीज घेऊ नका निकाला विकाला वाहून नये त्यामुळे मला तुम्हाला सर्वांना सांगायचं रत्नागिरी वापर सावंत साहेब रत्नागिरी एक वेगळी आगळी भाजपची संघटना तयार करा तयार प्रामाणिकपणा पक्षाची पक्षाची विचारधारा आत्मसात केलेले असे के लोक असले तरी वाग तुमच्या समोर बोल छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आणि हार घालायचा आणि जय जय काय करण्यासाठी तो पुरत आहे का आणि महाराज होते का त्यांचे गुण कोण आत्मसात करणार कोण आत्मसात करणार एवढे चारशे वर्षानंतर त्या व्यक्तीचा जय जय का जगात होतोय असे देव आपलं होत मग त्यांचे गुण आत्मसात करण्यासाठी प्रयत्न करायला सांगावा लागतो ज्याला फोटो असतो शिवजेंद्र हार घात पण महाराज यांची बाबा एक गुण आहे मी सध्या भूमिका वाचतोय यशवंतराव चव्हाण आपण राजकारणाने वाचा नवीन पुस्तक आलं का माझ्याकडे येतो राजकारण शिकवलं नेता कसा असावा डोळस असावा डोळे असं चालत नाही डोळे डोळसपणा असला पाहिजे तर तो, तो नेता अर्थात तो करता कार्यकर्ता रत्नागिरी चा एकजूट करूया आपण एक पाच वर्षाचा मी आज कार्यक्रम रवी चव्हाणजी मी तयार करणार काही एक्सपर्ट लोकांना घेऊन आता जाता त्या दा कलेक्टर कडे पण जाणार रत्नागिरी पाच वर्षांत कशी करणार आहोत आम्ही याच एक <laughs> नुसतं खासदार येणं मिटिंग करणं जाणं याच्यात आम्ही हे घडणार हे रस्ते असेल पाणी असेल शैक्षणिक दर्जा असेल इंडस्ट्री असेल बेकारी गावायचे उपक्रम असेल या सगळ्या गोष्टीचा आराखडा तयार होईल आणि एक एकेकाच्या मागे रस्ते रवी बस त्याच्याने किती रस्ते यावर्षी पुढच्या पाच वर्ष रवीला आम्ही आराखडा मागित समोर येऊन काळा पण पडत तो हसत खेळत नाही पण मागणारे हसत यायला पाहिजे ना हो। मग चला तुम्ही आपली आता निवडणुका दिला ना कामाला लागाव असं नाही निवडणुका आल्या म्हणून आणि जिथे जेव्हा जेव्हा मोदी अमित शहाजी देवेंद्र कोणी बोलला ना निषेध व्हायला किती रस्तावर येऊ लाच पर्व कोणाचं तरी काय तो आहे ना अजित पवारचा आमदार तो अमोल रस्त्यावर आली तिने एक त्याचा फोटो लावला आणि चप्पल काढून ती मारत होती वाले पर्यंत मारत होती चालेल ती गाव जमा करत नाही बसली अजून पण येतात का नाही पाहिलं तिने निषेध केला काही का असे ना त्याला प्रामाणिकपणा पक्षाची एकविषयी दिसून येते आपल्याला जाती धर्माचं राजकारण करायचं नाही सलोखान एक सलोख आरक्षण आम्ही ठरवलंय आरक्षण मराठ्यांना द्यायचं कोणाचं ओबीसीचं काढून नाही धनगरांचं काढून नाही तुमच्या कोणाच धर्म जातीचं आरक्षण न काढू काढता भारतीय संविधानाच्या पंधरा चार आणि सोळा चार प्रमाणे अधिकचं आरक्षण द्यावं हे आमची संसदीय मागणी आहे बसणारी संसदी त्याप्रमाणे द्या त्याप्रमाणे कर्नाटकला मिळालाय तामिळनाडू घेतलंय हरियाणा घेतलंय चार पाच राज्याने घेतलंय एकूण सत्तर टक्केपर्यंत आरक्षण मिळालंय आपण ते मर्यादा भावनावर आपण थांबलो आम्ही बघू कायदेशीर लढाई पण आपण आता निवडणुकीत जात नाही माझ्या मुस्लिम बांधवाला सांगू सांगायची इच्छा आहे माझी ते तर मित्र हे ते उद्धव ठाकरेच राजकारण आहे ना हा स्वार्थी माणूस आहे हा साहित्यिक माणूस आहे मी त्याला ओळखतो मी एकूण चाळीस वर्ष शिवसेनेत होतो कोणा भावांचा झाला ना कोणाचा झाला साहेबांबद्दल बोलणार नाही झाला मी जवळून पाहतो तुम्ही मानतो श्री साडेसातला बीएसटी चेअरमन मुख्यमंत्री आणि इथून हे पर्यंत एवढी वर्ष साडेसातला माझी हजेरी असते मी जायची साहेब एवढ्या घर वाटावे पाय वेळायची वागणूक हा कोणा चांगला म्हणणार नाही एखादी गाडी घेऊन तुम्ही जर गेलात आत गेला भेटला मी असं असं ऐकून नाव हो गाडी विकला नाही तुम्ही गेलात तुला काय करायचंय माझी एक सवय शिवसेन नवीन काय घेतलं जायचो उद्धर घेऊन चला बघा माझी गाडी पहिलाच सांगायचं नंतर मागे बोलणार नाही सर मग मायाशिच्या का बोलतो पण तुम्ही त्याच्या बोलण्यात येऊ नका या निवडणुकीला भूत आणि भूत आम्ही केलं आपण राहतो जात पातीचा उल्लेख आपण राहतो सण एकत्र साजरे करतो मी या वेळेला बिर्याणी खायला येईल माझ्या मित्राकडे अमित कडे गेलो तो अमित आम्ही एकनाथ शिंदेच्या पक्षाचा आहे पण इथे तस आमच्या रत्नागिरीत ते प्रत्येक नको नको येऊ विकले जाऊ नका माणसाला किंमत असते ती पैशाने मोजली जात नाही आणि म्हणून मला तुमची रत्नागिरीची मी आता वारंवार ऑफिस पण केलाय महिन्यातून दोनदा ये ना अचानक पदाधिकाऱ्या ये रे बाबा काय पद आहे हा काय करतो जरा सगळे पदाधिकारी पदाधिकारी मी कुठे जातो काय करतो कोणाला शिवी घालतो कम्प्ले पाहिजे सहा <ुणाँगा> पोस्टर लावायची तेव्हा मेन्यांविरुद्ध बरवे बिरव्याच्या निवडणुका ना तेव्हा मी चौदा वर्ष एवढी वर्ष आजही मी स्वतःला कार्य करता म्हणून मी गावात जातो कुठेही जातो ही थांबत नाही मी पडवी जिथे जागा आहे तिथे बस म्हणून मला दादा म्हणून लहान मोठा संबोधतो आणि मान दिसतो मी त्याला तिन्ही मतदारसंघात लीड मिळाली रत्नागिरीकरांना वाटलं पाहिजे नेत्यांना पण आपण का नाही लीड देऊ शकतो आपला जर आहे आपला पक्षाचा आहे बोलणं सोपं असतं करणं कठीण आहे एक वाक्य यश मिळू शकता पण यश टिकवणं त्याही पेक्षा कठीण असत आणि नाही बोला कमी करा करून दाखवा डोका करतील नाही असा माणूस होणार नाही हा माणूस पक्षासाठी आणि जनतेसाठी दिवस रात्र काम करतोय त्यालाच मोदी साहेबांचं सा नाव घ्यायचा हो अधिकार आहे अशाच कार्य करतात नाहीतर काही दुसारख्या मारतात मोदी साहेब असे हे असे अरे बाबा तू त्यांचा कुठला गुण घेतला एक तरी घ्यावा लोक असं आपण काम करू ना कोकणातून एकही जागा पंचायत समिती जिल्हा परिषद असो आमदार असो खासदार असो दुसऱ्याला मिळणार हो। नाही सगळ्यांनी असं काम केलं तर वरून आणि खालून सगळ्यांनी तरी करायला ना, ना, ना। जास्त कर नाही सावंतवाडी ला आमची एक मिटिंग आहे चव्हाण साहेब पण पण एक बोले मी भाषण करत नाही तुमची चर्चा चर्चा म्हणाल की माझा मनोबत तुमच्याकडे व्यक्त कर याला भाषण समज माझ्या ज्या भावना आहेत तुम्ही माझ्या कुटुंबात तेच आहात मग तुम्हाला सांगणार नाही तर कोणाला सांगणार हे काम करा हे काम केलं पाहिजे एखादं काम पार पडायचं लग्न करत असेल तर सगळ्यांना तू ही जबाबदारी घे तू जबाबदार जबाबदारी तसच आहे निवडणूक आहे प्रमुख असो बुद्ध प्रमुख असो त्या दुका चला रे बाबा आपण मतदारांना सांगूया जिथे निगेटिव्ह मत आहे तिथे मुद्दा जा आपली भूमिका स्पष्ट करा मोदी साहेब कसे आहेत अमित शाह कसे आहेत आपले नेते कसे आहेत कोणासाठी काम करतायत योजना कोणासाठी आहे समजून सांगा कोकणाला पैसा कमी पडू देणार नाही आणि रवी चव्हाण काय कमी पडू देणार नाही <स्थाथी> एखादी योजना आजची उद्या होईल लगेच होणार नाही कॉम्प्युटर सारखे तिकडे वृत्त फडण झाला तिकडे रिझल्ट येतो तेवढं नाही काही काल प्रोसेस लागतो म्हणजे पण होणार कुठल्याही भागापेक्षा कोकणाला न्याय मिळेल एवढं लक्षात ठेव लक्षात ठेवा असं आम्ही आम्ही काम करून तुम्हाला काम दाखवू बघूया आपण आपण या काम करण्यामध्ये तुम्ही मागणी करत पळत सुटा आम्ही पूर्ण करत तुमच्या मागे पळत सुटतो कोण थकतो ते बघूया इथेच काम कर